हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भरलेली वांगी कशी करायची ते पाहणार आहोत. चमचमीत अशी masala bharun vaangi करायची आहे. तुम्ही भरलेली वांगी किंवा मसाले भरून वांगी नेहमी करतच असाल, परंतु या पद्धतीने मसाला भरून कधी वांगी केलेत का? मी ज्या पद्धतीने मसाला बनवते त्या पद्धतीने एकदा भरलेली वांगी करून बघा. थोड्याशा दोन तीन टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि त्या पद्धतीने मसाला बनवून बघा. या पद्धतीने मसाला बनवलेला चवीला अप्रतिम लागतो आणि तुम्ही एकदा जर बनवली तर नेहमी भरलेली वांगी जी आहे ती याच पद्धतीने बनवणार याची मला खात्री आहे. मसाला वांगी बनवण्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. तेच वाटण करताना थोडंसं वेगळ्या पद्धतीने चविष्ट चवदार बनवण्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता वांगी घेतलेली आहेत आणि ही वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि भरलेली वांगी करायचं म्हटलं तर आपण थोडीशी लहानच वांगी घेतो. मला जशी बाजारात वांगी भेटली त्या पद्धतीने मी आणलेली आहेत. आणि लसूण घेतलेला आहे, आल्याचे काप घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला तीळ लागणार आहेत, एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर लागणार आहे. या सर्वांचं आपल्याला वाटण करायचं आहे. परंतु वाटण करण्या अगोदर सुरुवातीला आपल्याला हे जे काही मसाले आपण बनव घेणार आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. जिरे थोडेसे भाजले तर कसं बारीक वाटता येतात म्हणून थोडेसे गरम करून घेतलेले आहे. जिरे जास्त भाजायचे नाहीत, पण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडेसे भाजून घेतले तर ते पटकन बारीक होतात. तापलेल्या तव्यामध्ये दोन चमचे जिरे थोडंसं गरम करून घेतलेले आहेत. जिरे एका प्लेटमध्ये काढून घेतले. दोन मोठे चमचे तीळ आहेत ते आपल्याला छान असे या तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले की छान असे फुलून येतात आणि त्याचा थोडासा सुगंध आहे तो सगळीकडे दरवळतो. म्हणजे तीळ तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असतील, छान असे फुलून येतात. तीळ छान असे भाजले की एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाववाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही खोबरं किसून घेऊ शकता. खोबरं थोडंसं परतून घेतलं, त्यामध्ये आता आपल्याला तेल घालायचं आहे. थोडंसं तेल त्यामध्ये घातलं आणि खोबरं छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता खोबरं छान असं भाजलं, एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि साधारणतः दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण चांगला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे. लसूण कच्चाच आपण ज्यावेळी वाटणात घालतो, म्हणजे भरलेली वांगी करताना, त्यावेळी लसणाचा तो उग्र वास आहे तो मसाला तसाच राहतो, म्हणून लसूण थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा. लसूण छान असा तांबूस रंगावरती भाजला तर त्याची चव खमंग लागते, म्हणून मसाला बनवत असताना हे टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तसाच एक कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, तोही तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याचा पण उग्र वास कमी होतो, त्यामुळे कांदा छान हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आणि लसूण तुम्ही भाजून घ्या आणि त्या पद्धतीने वाटण करा. नक्कीच ते बनवलेलं वाटण चवीला होईल. आणि जे कोणताही मसाला बनवत असताना म्हणजे कोणत्याही भाजीसाठी मसाला बनवत असताना या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. ने शक्यतो आपण भरलेली वांगी करत असताना लसूण हा कच्चाच घालतो, मग तो कच्चा लसणाचा उग्रवास मसाल्यात लागतो, म्हणून लसूण भाजायचा आणि कांदा छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा.
आता मी वाटण करत असताना हिरव्या मिरच्या घालणार आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या छान अशा तेलामध्ये परतून घेत घेणार आहे. इथे गॅस बंद केलेला आहे. तापलेल्या तव्यामध्ये मिरची थोडीशी परतून घेतलेली आहे. वाटण बनवत असताना शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. मग तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट नसेल तर तुम्ही एक वाटी शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्या, कारण आपल्याला ते वाटण करताना लागणार आहे. माझ्याकडे कूट शेंगदाण्याचं शिल्लक होतं म्हणून मी इथे शेंगदाणे भाजलेले नाहीत. एक वाटी शेंगदाणे आपल्याला लागणार आहेत. मग हे कोरडं वाटण ज्यावेळी करून घेणार आहे त्यावेळी तुम्ही शेंगदाणे पण भाजून थंड करून यामध्ये वाटून घेऊ शकता, परंतु कूट शिल्लक आहे म्हणून मी त्यामध्ये शेंगदाणे घातलेले नाहीत. खोबरं घातलं, जिरं घातलं, ते जे भाजून घेतलेले त्याचं पहिल्यांदा वाटण करून घेतलं, ते थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं आणि जो लसूण लसूण जो फ्राय करून घेतलेला तो या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि कांदा तळलेला आहे तोही यामध्ये सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे, हिरवी मिरची, आल्याचे काप त्यामध्ये मिक्स करून याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरची आणि आल्याचे काप घालून पाणी न घालता कोरडंच याचं वाटण करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे पाणी न घालता छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर आपल्याला हे वाटण तयार झालेलं आहे आणि हे जे वाटण आहे त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, आपण मीठ घालणार आहे आणि कांदा लसूण मसाला घालून वांग्यामध्ये छान असा हा मसाला भरून घेणार आहे. हे जे वाटण आहे त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मग आपण खडे मसाले कोणते घातलेले नाहीत म्हणून एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धणेपूड घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरलेली वांगी चमचमीत बनवायची होती म्हणून दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, कारण आपण सुरुवातीला हिरवी मिरची पण त्यामध्ये घातलेली आहे. तरीही दोन मोठे चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला थोडासा फोडून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये थोड्याशा गाठी आहेत त्या तशाच राहतील म्हणून थोडंसं हाताने मी त्या गाठी फोडून घेणार आहे. आणि शेंगदाण्याचं कूट आपल्याला एक वाटी लागणार आहे. तुम्ही शेंगदाणे एक वाटी घेऊन त्या मिक्सरला फिरवून घेऊ शकता. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट शिल्लक होतं म्हणून मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे सर्व एकत्रित छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कांदा लसूण मसाला त्यामध्ये गाठी आहे त्या फोडून घेतल्या आणि मसाला तर सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही हा मसाला कोरडा होत नाही, कारण कांदा आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, म्हणून वरून तेल घ्यायची गरज नाही. मसाला जर कोरडा वाटत असेल तर तुम्ही वरून एक चमचा तेल घेऊ शकता. कांदा, खोबरं, लसूण आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, त्यामुळे हा मसाला ओलसर बनतो आणि ज्यावेळी तुम्ही वांग्यामध्ये हा मसाला भरता त्यावेळी वांग्यातून मसाला बाहेर निघत नाही, तो तसाच राहतो. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. या पद्धतीने जर तुम्ही वाटण बनवलं तर चवीला अप्रतिम लागतं, एकदम खमंग आणि खुसखुशीत असं हे वाटण झालेलं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि असे वाटण बनवून भरलेली वांगी पण नक्की करून पहा, खरंच चवीला अप्रतिम लागतात.
वांगी जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे त्याच्या अशा पद्धतीने काप करून घ्याय घ्यायचे आहे. तुम्हाला मी थोडंसं दाखवते. मी अशा पद्धतीने वांगी चिरून घेतलेली आहे. देठाकडचा थोडासा भाग घ्यायचा आहे. ही वांगी काटेरी नाहीत, काटेरी असतील तर थोडंसं तुम्ही काट त्याला जे काटे आहेत ते पण थोडंसं चाकूच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. परंतु मी जी वांगी घेतलेली ती काटेरी वांगी नव्हती, म्हणून मी अशा पद्धतीने त्याचे भाग करून घेतलेले आहेत. वांगी पाण्यात ठेवायची म्हणजे काळी पडत नाहीत. आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये जेवढा भरता येईल तेवढा मसाला भरून घ्यायचा आणि छान असं पॅक करून घ्यायचा आहे. थोडासा तेलकट मसाला असतो, ओलसरपणा आहे, त्यामुळे त्यातील मसाला शक्यतो बाहेर येत नाही. आता तुम्ही जर ही वांगी शिजवत असताना जास्त पाणी घातलं तर थोडासा बाहेर येईलच, असं नाही, परंतु मी सुकी वांगी बनवणार होती. शक्यतो असा पद्धतीने जर मसाला बनवला तर वांग्यातील मसाला बाहेर येत नाही. आणि अशा पद्धतीने सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा वांग्यामध्ये मसाला भरता येईल तेवढा भरून घ्यायचा. राहिलेला मसाला आपण फोडणीमध्ये वरून घालणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता सर्व वांग्यामध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे आणि जो काही मसाला राहणार आहे तो नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला जो शिल्लक राहिलेला आहे तो आपण फोडणीमध्ये तो मसाला घालायचा आहे. आता फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, परंतु मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. पाव चमचा त्यामध्ये हिंग घातला आणि छान असं परतून घेतलं. जो मसाला शिल्लक राहिलेला तोही तेलामध्ये परतून घेतला आणि एक चमचा लाल तिखट घातलं, तेही छान असं परतून घेतलं. कारण सुरुवातीला आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्यामध्ये वांगी घातली, तेलामध्ये छान अशी परतून घेत होती. मसाला थोडासा खाली कोरडा होता म्हणून थोडंसं पाणी त्यामध्ये घातलं दोन चमचे आणि वांगी छान अशी फ्राय करून घेतलेली आहेत. तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून ही वांगी आपल्याला छान अशी शिजू द्यायची आहे. तुम्हाला जर ही वांगी रश्श्यातली बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन ग्लास पाणी त्यामध्ये घालू शकता. परंतु तुम्हाला रश्श्यातली ही वांगी बनवायची नव्हती, सुकी भाजी बनवायची होती म्हणून त्यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही. मसाल्याचं जे पाणी होतं ते त्यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास घातलेला आहे आणि थोडंसं वरून चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण मसाल्यात मीठ घालाय घातलेलंच होतं, परंतु चवीनुसार किंचितसं वरून मीठ घातलेलं आहे. फोडणीमध्ये माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो नक्की वापरा. कढीपत्ता छान त्याचा जो फ्लेवर आहे तो या भरलेल्या वांग्यामध्ये छान लागतो, परंतु माझ्याकडे कढीपत्ता नव्हता. एवढंसं पाणी पुरेसं आहे. गरज वाटली तर आपण थोडंसं वरून त्यामध्ये पाणी घालू शकतो, परंतु जास्त पाणी घातलेलं नाही. आणि वा ही वांगी आहेत झाकण ठेवून वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता झाकण ठेवलेलं आहे आणि छान अशी मंद गॅसवरती ही वांगी शिजू द्यायची आहेत. अधूनमधून थोडंसं वांग्याची बाजू पलटून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने वांगी छान अशी वाफली वाफवली जातील. तुम्ही ते पाहू शकता वांग्याची बाजू पलटून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी वांगी छान अशी शिजली जातील.
तीन ते चार मिनिटांमध्ये वांगी छान अशी शिजतात. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही हे मोदक पात्राची जी चाळण असते त्या चाळणीमध्ये ही वांगी छान अशी वाफवून घेऊ शकता. तशाही पद्धतीने बनवू शकता, चवीला छान लागतात. किंवा घाई गडबडीत जर करायचे असेल तर कुकरमध्ये छान अशी एक शिट्टी दिली तर वांगी छान अशी शिजली जातात. ही वांगी फोडणीला घातल्यानंतर कुकरमध्ये साधारणतः एक कपच पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. वांगी छान अशी शिजतात. परंतु अशी कढईमध्ये वांगी मी केलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता वांगी छान अशी शिजलेली आहेत. आणि जास्त वांगीला मला ग्रेव्ही ठेवायची नव्हती, रश्श्यातली वांगी नव्हती बनवायची, म्हणून मी त्यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही. ह्या जेवढं पाणी घातलेलं तेवढ्या पाण्यामध्ये वांगी छान अशी शिजलेली आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम चमचमीत अशी वांग्याची भाजी तयार आहे. भरली वांगी कधी या पद्धतीने तुम्ही केली नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. मग तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर या पद्धतीने मसाले वांगी करू शकता. किंवा अचानक कधी पाहुणे आले किंवा शाकाहारी जेवणाचा बेत असेल तर त्यामध्ये ही सुकी भाजी म्हणून भरलेली वांग्याची भाजी तुम्ही नक्की करू शकता. या पद्धतीने भरलेली वांगी करून बघा, सर्वांना आवडेल. वांग्याची भाजी तयार झालेली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने वाटण करून भरलेली वांगी करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली. भरलेल्या वांग्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.